आजवर अनेक मराठी मालिका, चित्रपटे आणि नाटकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी मराठी अभिनेत्री म्हणजेच Bhargavi chirmulye. मित्रांनो, Bhargavi चिरमुलेने आपल्या अभिनयाने मराठीच नव्हे तर हिंदी सिनेसृष्टीतही एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळेच आज आपण भार्गवीबाबत काही खास गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, भार्गवीचं लग्न झालं असून ती आपल्या पतीपासून विभक्त झाली आहे. त्यामुळेच आज आपण भार्गवीचा पती कोण होता आणि कसा दिसतो तेच पाहूया. मित्रांनो, Bhargavi चिरमुलेचे लग्न हे दोन हजार बारा साली पंकज एकबोटेसोबत झाले होते. भार्गवी आणि पंकज यांचे अरेंज मॅरेज होते. पंकज हा मार्केटिंग हेड म्हणून कार्यरत होता. या फोटोमध्ये तुम्ही भार्गवी व पंकज यांना एकत्र पाहू शकता. मित्रांनो, विशेष म्हणजे भार्गवी ही एक अभिनेत्री आहे हे पंकजला लग्नाआधी माहीत नव्हतं. मित्रांनो, भार्गवी आणि पंकज यांनी अनेक वर्ष एकत्र संसार केला. मात्र एके दिवशी भार्गवीने अचानक पंकजपासून विभक्त झाल्याची घोषणा केली. एका मुलाखतीमध्ये भार्गवी म्हणाली की माझा घटस्फोट झाला आहे. मी जेव्हा मागे वळून बघते तेव्हा मला असं वाटतं की मी सिंगल आहे तर काय झालं, मी स्वतः एकटी जगते आणि मी खूपच खुश आहे. मी माझ्या निर्णयाचा कुणालाही त्रास होऊ दिला नाही. जे झालं ते झालं, मी त्यातून आता बाहेर पडली आहे आणि मी जशी आहे आता तशी खूपच खुश आहे आणि मी जशी आता आहे तशी खूपच खुश आहे, असे अभिनेत्री भार्गवी चिरमुले म्हणाली. मित्रांनो, भार्गवी ही सध्या सिंगल लाईफ जगत आहे आणि ती तिच्या आयुष्यामध्ये खूपच खुश आहे. तर तुम्हाला अभिनेत्री Bhargavi चिरमुले आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.